नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण समोर मी जे ब्लाऊजची कटिंग आहे ती पण अपलोड केली. तर आपण बघू शकतात का गळा खूप सुंदर आला आहे गोल, आणि बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरतं घातल्याच्या नंतर, तर शोल्डर अजिबात उतरलं नाही आणि मोंड्यामध्ये पण चून वगैरे काहीच नाही. फिटिंगला खूप सुंदर आलं आहे. आपण याला पाठीमागून हुक केलेत आणि कटिंग व्हिडिओ पूर्णच आहे. तर आपण पाठीमागची बाजू पण बघा का याची फिटिंग आणि स्टिचिंग खूप सुंदर आली. तुम्हाला जर याचा स्टिचिंग व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि पाठीमागचा गळा पण खूप छान आला आहे, अजिबात लूज पडत नाही किंवा ब्लाऊज पाठीमागून वरती जात नाही. तर कटिंग पूर्ण बघा आणि तुम्हाला ही ब्लाऊजची कटिंग आवडली का नाही नक्कीच कमेंट करा. तर कंटिन्यू करा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 37 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग. आपण याला पाठीमागून हुक लावणार आहोत. तर कटिंग पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहोत उंची. उंची घेतली आपण 15.5 इंच, शिवून ब्लाऊज होतोय 14.5 इंचावर, कारण अर्धा इंच खाली मुडकण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडकण्यात जातं. शोल्डर टाकायचे आहे आपल्याला 5.5 इंच. 37 आणि 38 छातीला हे माप एकदम परफेक्ट आहे, काही अडचण येणार नाही. आणि आता आपल्याला मोंड्यासाठी टाकायचं आहे 5.5 इंच. 5.75 जर घेतलं तर थोडासा लूज पडतो गळ्यामध्ये, शक्यतो 5.5 घ्या. आता आपल्याला 37 छातीचा चौथा भाग काढायचा आहे. फोल्ड करून टेप एकदा फोल्ड केलाय, मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते. दोन ब्लाऊज एक सोबत आपल्याला कटिंग करता येतील, म्हणजे आपण 9.25 आले म्हणजे आपण 37 38 याच्यामध्ये आपण ह्याच मापानुसार कटिंग करू शकतो. तर 9.25 याचा चौथा भाग आलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता अर्धा इंच मी पाठीमागं आले. मी हर एक ब्लाऊजमध्ये तुम्हाला सांगते का मी अशा पद्धतीने जर कटिंग केली तर चून वगैरे अजिबात पडत नाही, कारण मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे का ज्यावेळेस आपण अर्धा इंच पाठीमागं येतो तर एकदम फिटिंगला व्यवस्थित बसून जातं. 1.5 इंच आणि 1 इंचावर आपण कंपल्सरी हे पण माप घेतो. आता याला लगेच आपण आकार देऊन घेतला अशा पद्धतीने. आता 29 कंबर आहे, आपल्याला 29चा चौथा भाग काढायचा आहे. 29चा चौथा भाग येतो जवळजवळ 7.25 इंच. 7.25 इंचामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये जातो. तर आपण 1.5 इंच जो आहे तो आपल्याला शिलाई मार्जिन आहे. तर आपण ही लाईन याला जॉईन करून घेऊ.
अशा पद्धतीने एकदम सुंदर पद्धतीने हा आपला पाठीचा भाग हा कव्हर झालाय. आता आपण गळ्याला 2.5 इंच घेणार. 2.25 इंच जरी घेतलं तरी परफेक्ट असा गळा येऊन जातो आणि 2.5 इंच जरी घेतलं तर परफेक्ट येऊन जातं. आता मी जवळजवळ 12 इंचाचा गळा घेतलाय. वरती मी 2.5 घेतले तर खाली मी 3.25 घेते, मला थोडासा ब्रॉड लागतोय, किंवा 3 जरी घेतलं तरी चालते. जवळ आपण 3 घेऊ, परत जास्तच नाही हे व्हायला नको जास्तच. तर बघू शकतात आपल्याला पाठीमागच्या बाजूने आपल्याला हुक करायचे आहेत. आता जसं आहे तसं आपण कट करून घेतले. आता प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करायचे भरपूर साऱ्या पद्धती आहेत, तर नक्कीच लक्षात घेऊन कटिंग करा. आता परत एकदा आपण उंची मोजून घेऊ, 15.5 इंच. आता हेच माप आपल्याला परत एकदा ह्या बाजूने टाकायचं आहे. आता आपल्याला समोरचा भाग पूर्ण बंद ठेवायचा आहे, कारण आपले हुक पाठीमागच्या बाजूने आहेत. तर मग आपल्याला आपल्याकडून जो गळा आहे समोरचा तो पण बंदच बाजू लागते. तर बघूयात, हे जसं आहे तसं आपण ठेवून घेऊ. आता आपल्याला फक्त कडेने आखून घ्यायचंय. आता याच्यामध्ये बदल कोणते केले पाहिजे हे लक्षात घ्या. हे पूर्ण आहे तसं आपण आखून घेतलं, बरोबर. आता मी हे बाजूला करते आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंचाचा समोरचा उतार द्यायचा आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. आपण हा आकार देऊन घेतला. आता 1 इंच आपण कंपल्सरी खाली यायचंय. 1 इंच आपण खाली आलोय. आता आपण गळा किती घेतलेला, 2.5 इंचाचा, तर 2.5 इंचावर आपल्याला परत एकदा मार्किंग करायची. आता फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 7 इंचाचा. ब्लाऊज शिवून 6 इंचावर एकदम परफेक्ट होऊन जातोय. वरती 2.5 घेतले तर आपण खाली 3 इंच घेऊ, म्हणजे गळा हा गोल व्यवस्थित येऊन जाईल.
तर पाहू शकतात आता आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे 37 छातीला 3.5 इंच किंवा 3 इंच 3.25 जरी घेतलं तरी बरोबर आहे, कारण आपल्याला इथं हुक पट्टी येणार नाही आणि कपडा पण इथं वाया जाणार नाही. तर ही फिटिंग एकदम व्यवस्थित बसून जाते. तर आपण 3.5 इंच घेतले. आता दोन्ही लाईन आपण कव्हर करून घेतल्यात. टक्स पॉईंट घेतल्या जवळजवळ आपण 11 इंचावर अंगावर माप घेतलेलं 11 इंचावर टक्स पॉईंट घेतलाय. ही लाईन आपण इथं जोडून घेऊ. ही लाईन जोडल्याच्या नंतर आपल्याला 2.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे. तर तेच 2.5 इंच आपण पुढं घेऊयात. आता इथं थोडंसं आपण बाहेर काढू, कारण ज्यावेळेस आपण टक्स इथं जोडतो तर कमी होऊन जातं. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघू शकतात आपण प्रिन्सेसला आकार कशा पद्धतीने दिलाय. इथून आपण लाईन घेतली सरळ आणि थोडासा आकार दिलाय, किंवा तुम्ही मग तुम्हाला आकार द्यायचा असेल तर असा पण देऊ शकतात. याच्यामध्ये पण फिनिशिंग व्यवस्थित येते. किंवा जो आपला टक्स पॉईंट आला तिथपासून तुम्ही डायरेक्ट इथं जरी जोडलं तरी चालतंय. आता ही लाईन मी तिरकी घेते आणि ही लाईन मी इथं तिरकी घेतली. तर एकदम कमी वेळामध्ये सिंपल पद्धतीने आपण याची कटिंग केली, जास्त काहीच अवघड नाही. आता आपल्याला फ्रंट बाजू कुठली कटिंग करायची किंवा नाही करायची मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण पाठीमागच्या बाजूने हुक घ्यायचं आहे आपल्याला, तर त्यावेळेला आपण कशा पद्धतीची कटिंग केली पाहिजे ते दाखवते. तर हा भाग पूर्ण आहे असाच ठेवायचा आपल्याला, याच्यामध्ये कट द्यायचा नाही कारण हा पूर्ण अखंड येणार आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ही बाजू जोडल्या जाते. तर अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण रेडी झाला आहे. तुम्हाला जर याचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या कमेंटनुसार आपण नक्कीच व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. कमेंट करा फटाफट आणि तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटली ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.